नाना नमस्कार.
नमस्कार.
अ, काल तुमचा वाढदिवस होता, वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला.
दिल्या शुभेच्छा पहिल्या.
आणि आज आपलाच तेजा.
हो.
आणि कोणता होता पैऱ्यात?
भोंगा हो दिवाना.
दिवाना होता. अ, कशी गाडी पळाली, स्पीड कसा होता? निर्विवाद वर्चस्व आज. सो
वळा आत वळा या मैदानातला नऊ दहा खाली आहे.
नानाला आज आनंद आहे,
वीस वाली गाड्या झुकलेत का? अकरा ते वीसचे बैलगाडी मालक गाड्या झुकलेत का?
पहिलाच गट पास केला.
गाड्या पटपट झुपायला घ्या.
सो फॅन बघा. सो मित्रांनो, तेजाकडे आलोय आणि विठ्ठल नानाचा टेम्पो, अ, निंबाळकर सरांचं नाव कुठेच कमी पडू देत नाही. आपले अ, विठ्ठल नाना बुध अ, तितकंच प्रेम आहे, कारण का अ, निंबाळकर सरांनी नानासाठी तितकंच केलेलं सुद्धा आहे. आणि तेजा नुकताच गटपास झालेला आहे, पाहू शकता. तेजा तेजाने नुकताच गटपास केला आहे. तेजा आणि दिवाना होता. समोरून जाऊया आता. पहा मित्रांनो, तेजाला समोरून त्या साईडला गेलो होतो, लगेच त्यांनी मान फिरवली. कदाचित कॅमेरा समोर त्याला याला आवडत नसेल, पण पाहू शकता विठ्ठलानाच्या दावणीला चांगलाच नंदी लागलेला आहे तेजा.